Hello guys, welcome back to our channel. खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते आहे, कारण आज कारण पण तसंच आहे. उद्या आहे एका स्पेशल माणसाचा, समवन स्पेशलचा बड्डे. तर बड्डे आम्ही रात्री पण सेलिब्रेट करतो, म्हणजे सगळ्यांचाच करतो 12 वाजता खायला येते. तर आज पण आम्ही सेलिब्रेशन करणार. हा एक सिक्रेट आहे, बघू जोपर्यंत राहतोय तोपर्यंत सिक्रेट ठेवू असं वाटतंय, समजलंय थोडं थोडा. तर कंटिन्यू राहा. आम्ही प्रयत्न केला सरप्राईज देण्याचा, पण मला माहिती आहे तो सरप्राईज राहणार नाही. आवाज ऐका फक्त तुम्ही आमच्या घरातले. It's okay, पोरं असल्यावर तसंच आवाज गोंगाट होतो. तर आम्ही निघालो आता आम्ही जांभिवलीला. तुम्हाला आमची पॅकिंग दाखवते, पिशव्या दाखवते आमच्या पिशव्या. काय नाही, सिक्रेट नाही, सिक्रेट विक्रेट नाही, आम्ही नाही ठेवत काय, आम्ही नाही सिक्रेट काय करत. हे आमचं सामान आहे, म्हणजे पोरांच्या स्कूलचंच घेतले का उद्या स्कूल आहे. बोला काय घेतोय मला सांगा तर. जॉयस्टिक, हा जॉयस्टिक घेतोय मला आणि माईक.
हो,
भारी.
कॅमेरा घेऊ डायरेक्टली गोप्रो.
हा घ्या ना गोप्रो, ठीक आहे, बघू दे तुमच्या. तुम्ही तयार नको करायला.
एकदम चेहरा बिरा माझा असं.
Happy birthday.
Thank you. अरे टाइम आहे अजून.
थांबा ऍडव्हान्स मध्ये. रिओ डॅडीला हॅपी बर्थडे कर. हाय हॅलो प्राची दीदी. असू दे, आगरी आम्ही पोरांना अशीच ठेवतो. हॅलो गिफ्ट, डॅडीला गिफ्ट दे, बर्थडेचं गिफ्ट दे. रिओ डॅडीला गिफ्ट. घरीच जायचं आपल्याला. आहो अच्छा अच्छा, बर्थडे बर्थडे, ठीक आहे, ओके. तर आता आम्ही निघालोय. मी मस्तपैकी शॉर्टकट घेतलंय सामान, तर जाऊया. प्राची चल. बघू दे, रिओ झोपलाय का? हाय बघ, लगेच केली सुरू. कॅमेरा दिसायची होती. हाय चालूच. प्राची दीदी उद्या 14, 15 ऑगस्टच्या दिवशी जन्माष्टमी आहे ना?
हो.
आणि 16ला काय हो? 16ला काहीतरी आहे.
हा, आपली एंगेजमेंटची अॅनिव्हर्सरी आहे.
काय आहे? हो, आठवण होते तुम्हाला.
मग
इकडे आपला मस्तपैकी केक आलेला आहे, थोडंसं भिजलं आहे बट it's okay.
बड्डेच करतोय आम्ही आता. मस्त मस्त केक आलेला आहे आपला, 2 टायरचा बेंटो केक आहे, पण मला जसं पाहिजे होतं तसं कस्टमाइज करून दिलेलं आहे गार्गीज केक वर्ल्डमधून. आहो, happy birthday.
Thank you.
Cake cut करायला वाजले 12.
पोरी कुठे?
हे इकडे हॉलमध्ये.
शारदा, Happy birthday.
थांब एक मिनिट, केक कापतोय.
हा, थांबते.
2 मिनिटं थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday.
Sagar दादा.
Many many happy returns of the day आहो.
Thank you.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you. May God bless you.
Photo घे तुझ्या.
आईला सांगू ए, नको खाली.
ने ने. रे, चालला कुठे तू? आईला केक देतो.
बाय कर.
केक तर घेऊन जा.
तो खाऊन घेतोय पहिला.
मम्मीला सांग बाय. बाय कर मम्मीला.
बाय.
See you, good night.
आतू जवळ झोप.
सांग गुड नाईट, आम्ही झोपतो.
आतू जवळ झोपशील?
मग आतू फेवरेट आहे ना तुझी? किशी घे आतुला, आतुला किशी.
किशी घे, किशी घे, आतूला किशी घे. अरे वा वा, छान.
बाय.
आज अशा प्रकारे आमचं नाईट सेलिब्रेशन झालेलं आहे. छोटूसा केला आणि एक मज्जा म्हणून झालं आहे. हे कपडे इग्नोर करा, हे रात्रीचे आम्ही वाळत घातले फॅनवर, सगळ्यांचेच असतात. सो आता झोपूया, कारण वाजलेत रात्रीचे 12. पोरं पण अजूनपर्यंत जागी आहेत. आता गुड नाईट, भेटूया उद्याच्या. हा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे उद्यासाठी. तर good night. So hello, good morning guys. तर झाले सकाळ, वाजलेत सकाळचे 8:15. माझं सगळं टिफिनचं आवरलेलं आहे. प्राचीला, रिओला भाकरी दिलेली आहे मी. आज आहे ह्यांचा वाढदिवस, तर आपण बघूया आज काय दिवसभर होतं आहे, काय काय होतं आहे. सर्दी झाली मला जाम. प्राची बसले भाकर खायला. ॲज युजल TV शिवाय भाकरी जाणारच नाही. आता आम्ही चाललो आहे महडला दर्शनासाठी विथ बड्डे बॉय. आणि आता आम्हाला वाटेत भाजी भेटली आपली, आम्ही घेतोय थोडीशी ती, मग आम्ही पुढे जाऊ.
80 रुपये, 80 रुपये, 120 रुपये, 4 20 रुपये किलो, 23 30 रुपये किलो बोलले ते. 20 रुपये किलो बोलले ते. विचारा.
आता पडला.
हे बाबा, तुम्ही मुद्दाम पडतो काय मग?
सांगितलं.
पडत पण आपला आपला.
सांगतो तरी ऐकत नाही हो तुम्ही. ठेवू नका, ठेवू नका फोन. आपला आहे का फोन तिथे सांगा मला.
तर अशा प्रकारे आमचं मस्त दर्शन झाला आणि थोडीशी शॉपिंग केली, छोटीशीच. इकडे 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 थोडीशीच, जास्त नाही करत मी शॉपिंग कधीच. आमचे हे कशाला नाही म्हणत नाही ना हो. <laughs> घे तुला पाहिजे ते घे. तर चला आता जाऊया रिऊला घ्यायला स्कूलमधनं, कारण तो आता सुटला असेल. 12, 12:15 झाले, 12 वाजता सुटणार होता. दीदी आहे तिथे. तर चला मग. तर आज आम्हाला देत आहेत हे पार्टी टेस्टी याला. आम्ही आलो टेस्टी याला. चला तर जाऊया. काय पार्टी देते मला उपवासाची आज? उपवासाची काय पार्टी देते?
कॉफी.
बस. से हाय रिऊ, हाय कर. तर आता आम्ही निघालो जांभिवली जायला. आम्ही रिऊला घेतलाय, मी चेंज पण केलाय. तर आता स्कूटी न्यायची जांभिवली. मी चालले स्कूटी घेऊन आणि हे चालले कारमध्ये. तर चला. आज आहे मस्तपैकी गुरुवार आणि आमच्याकडे काय आलं दाखवते मी तुम्हाला. इथे आणलेत कुत्रीने पिल्ली. आत्ताच तिला बाबू झाले, छोटे छोटे आहेत पिल्ली. एक तर दिसते इथे.
काय पाहिजे तिला? पाणी पाहिजे का? बिस्किट दिलं, रवा दिला तरी नाही खात होती. तिने डायरेक्ट घरात आणली हो पिल्ली. आता साफसफाई करून झाली बस आपली.
हो, डॅडीचा तुझ्या.
ये इथे इथे.
रिहूच्या डॅडीचा बर्थडे.
हो, माहिती आहे.
रिहूचा बर्थडे. बर्थडे कोणाचा विचार झाला?
एक बर्थडे कुणाचा आहे रे हो? काय रे? हा, ते बॉल दिसल्यात ना रे यांना.
प्लास्टिकचा असतो.
हा हा, भेटेल भेटेल ना.
काढलं फोटो तुझा.
तिकडं काय करताय?
केक कापणार.
अरे रे, थांब ना जरा.
तांदूळ टाकू का?
हा? टाक. साखर.
हा हा, घेते घेते.
एक माणसाला सोडी नाही तो.
शुगर बोल, शुगर.
अख्खी वाटी घ्यायची बघ. सागरला भरतच नाही, त्यालाच भरवायचं बाई. हा.
एक फोटो दे मला.
काय घेतलं?
व्हिडिओ बंद करू.
शुगर. शुगर पाहिजे.
हा, शुगर भेटेल ना.
मागून.
एक डोल्यात टाकशील बा.
त्याला वाटलं तांदूळ शुगर आहे.
चाटून झाले आमच्या.
अंबाबाई.
केक आहे ना. काय बोलते बघ ना कसं.
सगळं तुला माहिती आहे.
ए, थांब थांब थांब.
तो येडा करतोय माणसाला.
कोण?
ते बघ. होय. हो या.
आले.
ओके.
काहीच बरोबर.
Happy birthday.
Happy birthday.
चला, कापा कमी करा. हे कापा कुठे आहे? आण बाई इकडं. आता
आण ना पुढं.
हा, तुझा पण.
काढलं.
या
हा.
सुरी लागत त्याच्या बघ.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Sagar. Happy birthday to you.
बघा टेस्ट करून. दीदी, इथं तरी.
भाऊ, केक केक. नाही बोलली ना, द्यायला लागला तो.
सो गाईज, आता आमच्या डॅडीचा बर्थडे झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर अशा प्रकारे मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे फॅमिलीसोबत. जशी त्यांची इच्छा होती फॅमिलीसोबत करायचं आहे तसं आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. मस्त एक नंबर वाटला. सगळ्यांच्या सोबत करण्यात एक वेगळीच मजा असते. तर अशा प्रकारे आम्ही आता ब्लॉगचा एंड करते. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.